तर नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आणखीन एका आणखीन एका नाही पहिल्या पहिल्या ब्लॉगमध्ये. तर माझा हा फर्स्ट ब्लॉग आहे या चॅनलवर. तुम्हाला कसा वाटतंय मला कमेंट करून नक्की सांगा. तर आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज माझी मुलगी येणार आहे, तिचं लग्न झालेलं आहे. तर आज ती रक्षाबंधनला येणार आहे आणि तिचं पहिलंच रक्षाबंधन आहे. तिचे लग्नाचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, मी नक्कीच व्हिडिओ अपलोड करीन. कारण मे महिन्यात तिचं लग्न झालं आहे, आता लग्नाला तीन महिने झालेत. तर मी ती येणार आहे म्हणून काय काय तयारी करते. आता दुपारचे साडेबारा वाजलेत आणि पिक्चर लागला आहे काजलचा, माझी आवडती हिरोईन काजल. तर ती पायल पिक्चर बघते. तर कालच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, पायलला आम्ही केस कट करायला घेऊन गेलो होतो. तर आता बघा मी काय काय बनवलं ते पण दाखवते बॅक कॅमेऱ्याने. तर इथं पनीर पुलाव करण्यासाठी मी असं व्हेजिटेबल सगळ्या तळून घेतल्यात छान अशा. थोडंसं तेल मला असं वाटतं जास्त झालं आहे, पण नाही, भातामध्ये ॲड होईल. तर हे आहे हा राईस, गरम मसाला घालून जरासा राईस बनवला आहे. तर इथं वांग्या बटाट्याची मस्त अशी तर्रीदार शाक भाजी बनवली. तर गॅस कमी करते म्हणजे तुम्हाला तर्री दिसेल त्याच्यावरची. तर इथं बघू शकता मस्त अशी तर्रीदार वांग्या बटाट्याची शाकभाजी बनवली मी. तर आम्ही याला शाकभाजी म्हणतो, तुम्ही काय म्हणता मला कमेंट करून सांगा. आणि इथं मसाले भात, हे सॉरी पनीर पुलावचा भात तयार आहे. आणि इथं कलर मी फूड कलर थोडासा हे करून ठेवला आहे, थोडंसं तूप घालायचं आहे म्हणून तुपाची बरणी खाली घेतली आहे. आणि तर किचनवर थोडासा पसारा आहे, तर कोथिंबीर वरतून टाकण्यासाठी चिरून ठेवली आणि इथे कणिक मळून ठेवली. तर आता कणिक चांगली भिजली, तर चपात्या करायच्यात आणि तोपर्यंत ती येईनच, मग जेवण करायचं, मग रक्षाबंधन करायचं. पुढचा ब्लॉग कसा होईन काय होईन ते सगळं तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवते. तर इथं बघा काजलचा पिक्चर लागलाय, कभी खुशी कभी गम. चला बस, कारण कॉपीराईट येईल व्हिडिओला. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सगळ्यांची ओळख करून देईन. इथं आमच्या बाबांचा फोटो, इथं स्वामी समर्थांचा फोटो आणि इथं आमचं देवघर, इथं छोटंसं कपाट. माझं दोन रूमचंच घर आहे. जर मी तुम्हाला याच्यानंतरचा ब्लॉग मी घराचाच दाखवेन, माझं छोटीशी होम टूर देईल तुम्हाला, माझ्या घराबद्दलची माहिती सांगा. आज आज माझे फॅमिली दाखवेन तुम्हाला मी. तर माझे मिस्टर तर तुम्ही बघितलेत, मुलगी बघितली, मुलगा बघितलाय, आणखीन एक मुलगी तुम्ही बघितली नाही ती दाखवते तुम्हाला, आज ती येणार आहे. तर पायलचे काम आम्ही काल केस कट करायला गेलो होतो, तर तिचे केस दाखवते. चल ग दाखव ये. नाही दोन नंबरची सगळ्यात लास्टची आता येणार आहे. तर ही आहे पायल, थोडी रंगाने कमी आहे पण ठीक आहे, आम्हाला जसं आहे तसं आम्ही काय म्हणतात तिला सगळेजण काळी काळी म्हणतात, पण आम्हाला काही वाटत नाही. तर तिचे केस कट केलेत बघा, तुम्हाला तिचा लुक कसा वाटतंय, नवीन लुक आहे हा तिचा. याच्या अगोदरचा लुक तुम्ही बघितला नसेल तर मी शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवीन नक्कीच. तर मस्त असे हेअर वॉश केलेत आणि हा स्टेप कट केला आहे तिचा, छान वाटतो तिला, सूट होतोय.
तर हाय कर. तर मी घरी आल्यावर विसरले व्हिडिओ काढायचं, तर आता इथं घरापाशी आले मग व्हिडिओ काढायला लागले. तर बघा मी शॉपिंग केली, पोरींला कपडे घेतले आणि आले आता घरी. सगळ्यांच्या झोपा चालल्यात काय, ह्यांच्या चालल्यात झोपा. तर पायल झोपली, इथं हे झोपल्यात, तर मी पण थोड्या वेळ पडते. मिठाई पण आणली, थोडंसं पोरींला कपडे आणले. आता प्रीती आली की मग रक्षाबंधन. मी घेतलं दार लावून. आता गुड नाईट. बघा आता हे साडेपाच वाजता झोपी गेले ते, तरी तर आमची तयारी सुरू झाली. घोरलेला आवाज.
काढा मोबाईल.
तिकडं असं मोबाईल ह्याच्यात झोपलं, तिकडे झोपलं जाऊन.
आता प्रीती आली रक्षाबंधन करायला, किती उशिराने रक्षाबंधन करायला. <laughs> तर आधी पप्पाचा मान. तर हा आणलाय ड्रेस प्रीतीला.
पप्पा इकडे बघा, मी तिकडे बघ.
ठेव आता नारळ दे.
नारळ ते सगळंच असते.
अगं फोटो काढू देत नाही मग तर हलतीच प्रीतीत राव.
हम्म. सगळंच घेऊन जाणार खाली आता हे.
हम्म. काढ फोटो आता तो. शेण काय दे पूजे पाठ आहे काय?
इकडे बघा.
अकरा.
वास घेते का पाया पडते ड्रेसच्या? आवडला का?
हम्म.
बघ उघड, उघडून बघ.
ओढणी भारी यायची. ओढणी मस्त.
काय एवढं बघितलं नाही उघडून, फक्त ड्रेसचा कलर आवडला म्हणून आणलाय.
उघड की.
चल पाहिला आता तू.
तुझा ड्रेस कुठे आहे? पायलचा ड्रेस आहे इकडं.
पायाला जीन्स असेल.
हम्म.
मला का नाही घेतली?
त्यांना संपव चाल पेड. तिला येते का?
स्माईल दे तू दिदू, स्माईल.
येत आहे का मम्मी?
ॲक्टिवावर आलो, हे त्या रोहनच्या गाडीवर आलो तिघी बी. आणि आम्ही काल तिघं बी गाडीवर फिरलोय रोज पप्पाच्या ॲक्टिवावर राटणीला. हे
हम्म.
जेवाय बी आम्ही गाडीवरच गेलो. चला मस्त फोटो काढलास का प्रीती?
एकदा बघ.
तिनं फोटोच नीट काढला नाही बरं का, म्हणून
अगं काढलं घेऊ.
बाकीचं फोटो नीट करते तर
पाय थोडं असं बस.
तिला कॉन्फिडन्सच नाही. पायलला पण ड्रेस,
मजा आहे बाबा एका पोरीची.
पायलला दक्षिणा नाही भेटली पण.
नाही, नको मला.
धर तुला दक्षिणा. हा.
तुला नको तर द्या मला.
नाही नाही, नाही. बघत असते फक्त.
नको म्हणले की
फॉर्मॅलिटी म्हणून म्हणलं की नको.
मला द्या की हो.
हम्म?
तुझ्या फोनमध्ये काढ फोटो. ते चारायच्या आधीच ते
तुला पेढा नको ना?
अगदी ना.
टोपी कुठं आहे तुला?
अरे छोटे सांग.
नवीनच आहे.
भैया शिव ऋतू तिघे म्हणतात दीदी नाही का आली अजून? म्हणजे नाही, आमची दीदी उशिरा येणार आहे.
आमची दिदी लय हुशार आहे म्हणा.
आता बुक पण नाही.
येतं रेकॉर्ड होतंय तुमचं यात बोललेलं.
म्हणजे काय?
मम्मीला पाहिलं म्हणजे
आपली ते डबल फुल कशी बांधतेस तू?
फुल नाही का बांध?
म्हणजे पटकेच निघावे का?
काय आणलंय?
साडी.
कधी गेलता नाही?
कशी?
ब्लाऊज का शिवलं?
चार दिवस झाला आणून ठेवली का? बरे आहे का? व्हिडिओ टाकून जाईल. बस का घरी ठेवूयात.
हा हा तोंड दाखव पा तुझं. हम्म, केस दिसत का म्हणून म्हणलं. हा बांधा. शर्ट किती गुंडाळा.
पाणी तीन वेळा झालंय.
रोज भांडणं करा जावा चांगले. रसा फुगे. चला माझ्या पाया पडा आता ते गं.
रोज आम्हाला बरोबर.
आता ह्यांना जेवायला वाढते, भूक लागली त्यांना. तर मी सकाळी केलेला आहे स्वयंपाक. अंधार थोडासा कमी आहे, हे लाईट लावते.
ट्रॅफिक आम्ही निघल्यापासून
तर इथं वांगे बटाटे शाक भाजी, इथं पनीर पुलाव, इथे चपात्या ताट तयार करायला आणि श्रीखंड.
तिकडे बांधायला राखी.
सारखं सारखं जास्त वाटत.
नाही, येताना आम्ही गेलो होतो परवा.
आणि ती काय
मम्मी राखी बांधायच्या अगोदर पेढा चालला.
नाही आता तिला देऊन टाक ना.
मामी इथं बघा.
देऊन टाकायचं.
चांगले फोटो काढा इशू.
नाही, दिवाळी दे म्हणलं, दिवाळीत ते करून.
दिवाळी ते गळ्यातलं करणार आहे आपण, कानातलं द्यायचं.
वरच दोन वाट्या पाच केलं तरी बाजार आहे की नाही?
हा,